पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
एका शेतकऱ्याची हत्या करण्यात आली होती. हे प्रकरण अत्यंत गुंतागुंतीचं होतं. मात्र आता या प्रकरणात मोठी माहिती समोर आली आहे. त्याच्या पत्नीने आपल्या प्रियकराला सांगून पतीची हत्या केली होती. मुरादाबादच्या बिलारी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील अलेहदादपूर देवा नागला गावात ही खळबळजनक घटना घडली आहे. येथील वीरपाल नावाच्या शेतकऱ्याची हत्या करण्यात आली असून या प्रकरणाच्या तपासात मृताची पत्नी सुनीताने तिचा प्रियकर अंशूसोबत मिळून तिच्या पतीची हत्या करण्याचा कट रचल्याचं उघड झालं आहे. पोलिसांनी दोघांनाही अटक केली असून आणि संपूर्ण कहाणी उघड केली आहे. चौकशी दरम्यान सुनीताने कबुली कबूल केले की तिची आणि अंशूची शेती शेजारी आहे. सुमारे चार महिन्यापूर्वी भात लागवडीच्या प्रक्रियेदरम्यान अंश अंशू तिच्या शेतात आला आणि त्यांच्यात जवळीक निर्माण झाली आणि त्यांच्यात संबंध निर्माण झाले. ती अंशूपेक्षा बारा वर्षांनी मोठी होती. सुनीताच्या म्हणण्यानुसार ती अनेकदा तिच्या तिचा पती वीरपालला दारू पाजून शेतात पाठवत असे आणि तिच्या प्रियकर प्रियकर अंशूला घरी बोलवत असे. आरोपी महिलेला पाच मुले आहेत. काही दिवसापूर्वी वीरपालने त्यांना घरी आक्षेपार्ह स्थितीत पाहिले होते. यामुळे त्यांनी सुनीताला मारहाण केली. यानंतर सुनीताने अंशूला सांगितले की जर त्याने तिच्या पतीला मार्गातून हटवले नाही तर ती विष प्राशन करून आपल्या आयुष्याची अखेर करेल. त्यानंतर दोन ऑक्टोबर रोजी भात पिकाची मळणी करताना वीरपालने अंशू आणि सुनीता यांना एकत्र पाहिले आणि त्यांना शिवीगाळ केली. त्यानंतर दोघांनी वीरपालला संपवण्याचा निर्णय घेतला. तेरा ऑक्टोबरच्या रात्री जेव्हा वीरपाल शेतात गेला तेव्हा अंशू सुनीताच्या सांगण्यावरून तिथे आला आणि त्यांनी वीरपालचा गळा आवळून त्याची हत्या केली. अंशूने पोलिसांना सांगितले की भात लावताना भेटले आणि यामुळे त्यांच्यात प्रेमसंबंध निर्माण झाले. सुनीता तिच्या प्रियकराला सांगायची, तू अजून लग्न केलेले नाहीस, मी आयुष्यभर तुझ्यासोबत राहीन, पण जर माझ्या पतीला रस्त्यातून काढून टाकले तरच. यामुळे अंशूने वीरपालची हत्या केली.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.